कोल्हापुरात घोडागाडी स्पर्धेवेळी मोठा अपघात झालाय. घोडागाडीपुढे धावणारी जीप उलटली, यात अनेक जण जखमी झाल्याची माहिती मिळतेय. कोल्हापुरातल्या कागलमधील कसबा सांगाव माळावरती या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, जिथं हा अपघात झाला आणि त्याची दृश्य देखील आमच्या हाती लागली आहेत. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रताप, ही घटना नेमकी कधीची, किती जण जखमी झालेत?
आज सकाळच्या सुमारास ही घटना घडली अशा प्राथमिक माहिती मिळालेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास 8 जण जे आहेत ते या जीप गाडीमध्ये बसलेले होते. घोडा गाडी पुढे गाडी लावण्याची प्रथा परंपरा ग्रामीण भागामध्ये आहे आणि त्याचप्रमाणे आपण पाहतो की पुढच्या बाजूला ही बैलगाडी पाठीमागच्या बाजूला धावत होती, तर ही गाडी पुढच्या बाजूला होती, पण जो वाहन चालक होता त्याचा ताबा सुटला आणि त्याच्यानंतर ही गाडी पलटी झालेली आहे. त्याच्यामध्ये 8 जण होते, त्यातले बहुतांश जण मोठ्या प्रमाणात जखमी झालेले आहेत. त्यांना उपचारासाठी दाखल केलेलं आहे. काहींची प्रकृती यामध्ये चिंताजनक आहे.
प्रताप, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर तपशिलांबद्दल.